हा काय आलं? असू दे. नको पाणी.
नमस्कार मंडळी, मी सुमित टेमकर, कोकण प्रेमी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आत्ताच वाजलेत 9:30 आणि थोडा पाऊस थांबला आहे. तर आई बोलली जरा काजूकडे जाऊन येऊया. तर आईने मी काजूकडे जातो आहे. आणि पावसात कोकण हिरवागार होतं. बाकी इकडे बाजूला तुम्ही बघू शकता हिरवागार झालं सर्व पावसात. आणि इकडे थोडा पुढे आपला काजूचा कंपाऊंड आहे, तिकडे जातो आहे मी आता. जरा काजूला पूर्ण वगैरे घालायचे आहेत, तर बघूया आता जाऊन थोडं काहीतरी करावं लागेल. पावसाळ्यात दरवर्षी काजूला पूर्ण पूर्ण आणि खत घालावं लागतं. आणि इकडे वरती एक कंपाऊंड आहे, ते आमच्या वडीतलाच वगैरे दिलेलं आहे. आणि खाली आमचं तिकडे कंपाऊंड आहे. आणि बाजूला एक पण घालावीच लागते, नाही तर काजूंची गुरं वाट लावून टाकतात. इकडे आमचं कंपाऊंड आहे.
काय वाटतं निघालं पाणी इकडनं गेलं बघ. म्हणजे आता तिकडनं पाणी बघ. बेण्यासारखा नाही.
कुठं आणू खाली ना?
हो हो हो, ठेवलेलं ते. नको बेनू बाबू, बेनू नको. नाही म्हणता काय बेण्यासारखं आहे.
आणि असे आमचे काजू झालेत. हे काजू 4 वर्षाचे आहेत. म्हणजे लागवड होती तेव्हा 1 वर्षाचं काजू लावलेलं आहे, नंतर 2 वर्ष पाणी घातलेलं त्यांना.
हे कोकण आले.
हे तुम्ही बघू शकता इकडे काजू कसे झालेत ते. पानावर किडी वगैरे काही नाही. आणि याला आता पावसाळ्यात थोडा ऊन आणि पाऊस असला की खत घालावा लागतो. सुपला, शेणखत खत घालून त्याला पूर्ण करायला लागतात. आणि काजूची रोपं कशी लावावी पुढे तुम्हाला दाखवीनच मी एक सेपरेट व्हिडिओ करून. आणि या काजूमध्ये थोडी मेहनत आहे. मेहनत कशात नाही, मेहनत सर्वत्र आहे. मेहनत घेतली तर काय नाही काहीतरी भेटतेच आपल्याला. पण थोडी मेहनत घ्यावी लाईफमध्ये.
टाकू ना.
त्यांना काय पण हे कोयती खाली ठेवली. तिथे एके जागेवर बाबू ठेवा. तिथं पुढे.
आणि जर तुमच्या आजूबाजूला कुठे जर गवत झालं असेल तर त्या गवतावर खताच्या झाडाच्या फांद्या टाकायच्या, म्हणजे तो गवत रुजत नाही. आई टाकत नाही. दे तोडतो ठेव.
काय काटे होते बघ, थोडे टाकायला त्या.
कुठल्या?
हा थोडा दे. टाकायला.
आणि काजू लावलेले आहेत, मस्त झुपकेदार झालेले आहेत. गेल्या वर्षी या काजूंना मी उत्पादन घेतला, म्हणजे 2-3 किलो बिया भेटल्या या काजूंना. आणि असे मस्त काजू झाले आहेत.
खाली थोडा गवत आहे, तो येऊ 2-3 दिवसात काढण्यासाठी, ते पूर्ण घालायचे ना त्यामुळे. आणि इकडे मच्छर वगैरे खूप आहे, चावते. आणि तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारच्या व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर बघता येतील. चला तर मग भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.